बातमी जेजुरीतून आहे. जेजुरी संस्थानच्या वतीनं उभारण्यात आलेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जेजुरी इथल्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण करण्याचा प्रयत्न पहाटे गोपीचंद पडळकर यांनी केला. पडळकर आणि त्यांचे कार्यकर्ते जेजुरी गडावरील पुतळ्यापर्यंत पोहोचले होते, पण पोलिसांनी मध्येच त्यांना अडवलं. तिथं बाचाबाची सुद्धा झाली. त्यानंतर गोपीचंद पडळकर यांनी पायऱ्यांवरून खाली येत पुतळ्याचं उद्घाटन झाल्याचं परस्पर जाहीर करून टाकलंय. तसंच पवारांसारख्या भ्रष्ट नेत्यांच्या हस्ते पुतळ्याचं अनावरण होऊ नये अशी बोचरी टीकाही त्यांनी केली. अनावरण उद्या म्हणजे शनिवारी शरद पवारांच्या हस्तेच होणार असा पुनरुच्चार देवस्थाननं केलेला आहे. पडळकरांच्या कृत्यावर देवस्थाननं नाराजी व्यक्त केली आहे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा पूर्णाकृती पुतळा बसवलेला आहे आणि मी महाराष्ट्रातील तमाम बहुजनांच्या वतीनं जेजुरी संस्थान ट्रस्टचं मनापासून आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो. या पुतळ्याचं अनावरण शरदचंद्र पवार यांच्या हस्ते उद्या ठरवलेलं होतं आणि आमच्या महाराष्ट्रातील सर्व युवा मित्रांच्या वडीलधारी मंडळीच्या भावना होत्या की शरद पवारांसारख्या भ्रष्टाचारी माणसाने, जातीवादी माणसाने अहिल्यादेवीच्या पुतळ्याला हात लावू नये आणि त्यांचं उद्घाटन करू नये, म्हणून आम्ही महाराष्ट्रातील सगळे युवा मित्र आज पहाटे जेजुरी गडावरती अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याचं आम्ही त्यांच्या चरणाशी पुष्पहार अर्पण करून उद्घाटन केलेलं आहे. ह्याचा आम्हाला मनस्वी आनंद आहे.
गोपीचंद पडळकर यांनी अहिल्याबाईंच्या पुतळ्याचं अनावरण केल्यानंतर आता पडळकर आणि मल्हार आर्मी यांच्यातील वाद पुन्हा चिघळलाय. पडळकर यांनी पुतळ्याचं उद्घाटन करून धनगर समाजाचा अपमान झाला आहे आणि राज्यभर पडळकरांना कोणताही कार्यक्रम न करू देण्याचा इशारा मल्हार आर्मीनं दिला आहे.
त्यांनी एक दिवस अगोदर जाऊन त्या पुतळ्याचं अनावरण केलं. त्या पुतळ्याचे अनावरण करत असताना त्यांच्याकडनं काही चुकीचे कृत्य सुद्धा झालेले आहेत. त्या ठिकाणी पुतळ्याची विटंबना सुद्धा झालेली आहे आणि ह्या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. गोपीचंद पडळकर यांनी हे खूप चुकीचं काम केलेलं आहे असं आम्ही आज समाजाच्या वतीने आज आम्ही ठामपणे सांगतो आहोत. या गोपीचंद पडळकर यांनी जे काम केलं याच्यामुळे सबंध धनगर समाजाचा आणि होळकर घराण्याचा सुद्धा अपमान झालेला आहे. ज्या ठिकाणी पडळकर कार्यक्रमाला जाईन त्या ठिकाणी आम्ही त्याला अडवणार आणि त्याला ह्या गोष्टीचा जाब विचारणार. त्याचे प्रत्येक कार्यक्रम आम्ही हाणून पाडू. भाजप जर त्याची पाठराखण करत असेल तर आम्ही भाजपचा सुद्धा जाहीर निषेध करतोय.
मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आज पालघर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. पालघर जिल्हा हा आदिवासी बहुसंख्याक असा जिल्हा आहे. त्यामुळे जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात जव्हार तालुक्यातील आरोग्य व्यवस्था आणि आदिवासी पाड्यांवरील अंगणवाडींची पाहणी करण्याकरता मुख्यमंत्री उद्धव ठाकरे पालघरला गेलेले आहेत. जव्हार तालुक्यातील कॉटेज हॉस्पिटलमधील आरोग्य व्यवस्थेची पाहणी त्यांनी केली. यावेळी ते नवजात आजारी बालक निरीक्षण केंद्र आणि पोषण पुनर्वसन केंद्र याचीही त्यांनी पाहणी केली. इथल्या आदिवासी पाड्यांवर कुपोषित बालकांची कोळी पानगळ थांबवण्याकरता राज्य सरकार काय उपाययोजना करत आहे याची माहिती मुख्यमंत्री उद्धव ठाकरे स्थानिक आरोग्य अधिकाऱ्यांकडून घेताना दिसले.
आरोग्य व्यवस्था नुसती आरोग्य व्यवस्था सबळ करून चालणार नाही, सुदृढ करून चालणार, ती तर करायचीच, ती तर करणारच, पण तेवढ्यापुरतं ते न ठेवता आदिवासींना सुद्धा एक चांगला रोजगार मिळाला पाहिजे, इथल्या जिल्ह्याचा पूर्ण इथला विकास झाला पाहिजे, दळणवळण, मग उद्योग असतील, पर्यटन असेल, त्या सगळ्याचा विचार हा एकत्रित केला गेला पाहिजे.
काँग्रेसचे नवीन प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी आज अधिकृतरित्या पदभार स्वीकारला. दादरच्या टिळक भवनामध्ये बाळासाहेब थोरातांनी काँग्रेसची सूत्र पटोलेंकडे सोपवली. नाना पटोले यांच्या रूपाने एक डॅशिंग प्रदेशाध्यक्ष लाभले आहेत अशा भावना सुशीलकुमार शिंदेंनी बोलून दाखवल्या.